जिल्हा हातवर ओमराज अवताडे संभाजीनगर तृतीय क्रमांकाशी लढत आहे 77 किलो मध्ये.
तुषार चटदुगे चंद्रपूर रेड कास्टोम विरुद्ध चेतन यमगार सोलापूर जिल्हा ब्लू कास्टोम. कुस्ती संपल्या संपल्या लगेच आत यायचंय आपण.
स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालेल्या सर्व प्रेक्षकांचं, कुस्ती प्रेमिकांचं मनापासून स्वागत. आणि प्रेक्षक बांधवांना विनंती आहे, आपल्यासाठी अतिशय दर्जेदार सुंदर अशी बैठक व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपण त्या ठिकाणी आसनस्थ व्हायचं आहे. अतिशय रंगतदार, रोमहर्षक, नेत्रदीपक कुस्ती स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहेत आणि हा संपूर्ण स्पर्धेचे लाईव्ह MAHAKHEL Sports चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण भारतामध्ये नव्हे तर संपूर्ण जगामध्ये प्रकाशित होतीये. नेत्राचं पारणं फेडणाऱ्या रंगतदार कुस्ती स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहेत.